नमस्कार. पेरूच्या बेसल डोसची माहिती शेतकऱ्यांना पोहोचणं गरजेचं आहे आणि आपण एकदम डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण पहिले जाणून घेऊया की झाडांसाठी किती न्यूट्रिशन एलिमेंट लागतात, म्हणजे इसेन्शियल किती, गरजेचे किती एलिमेंट आहेत झाडाला. 17 ते 18 प्रकारचे एलिमेंट आपल्या झाडाला लागत असतात. त्याच्यामध्ये आपण मॅक्रोन्यूट्रिएंटमध्ये NPK देतो, नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम. त्याच्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर आहे. आणि दुसरीकडं मायक्रोन्यूट्रिएंट आहेत, त्याच्यामध्ये आपण iron, manganese, boron, molybdenum, copper, zinc, chlorine, cobalt, sodium आणि निकेल असे जे मॅक्रो आहेत तर ते आपण सोडतो. तर आपल्याला मायक्रो आणि मॅक्रोन्यूट्रिएंट झाडाला गरजेचे आहेत, कारण जर कुठल्या न्यूट्रिशनची जर डेफिशियन्सी आपल्याला ओळखून घ्यायची असेल तर ती जुन्या आणि नव्या पानांवरती दिसून येते. तर आपण बेसल डोस भरून ती जी गरज आहे ती पूर्ण करतो. आणि ह्याच्यामध्ये आपण काय घेतलं आहे, 24-24 घेतले आपण, जवळपास 4 बॅगा घेतल्या 24-24 आपण आपल्या 1.5 एकराच्या प्लॉटसाठी. त्याच्यानंतर आपण रिजंट अल्ट्रा घेतलं आहे बेअर कंपनीचं, ते जवळपास आपण 16 किलो घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण घेतलं आहे कोंबडी खत 50 किलो घेतलं आहे 1.5 एकरासाठी. बरं मित्रांनो, आता कोंबडी खत आहे, उन्हाळ्याचे दिवस चालू होत आहेत, तर कोंबडी खत थोडंसं हार्ड असतं झाडांसाठी, त्याच्यामुळे आपण त्याचा जास्त वापर न करता थोडं कमी प्रमाणामध्ये आपण त्याला वापरू शकताय. आणि त्याच्यानंतर आपण एक न्यूट्रिशनची बॅग घेतली, त्याच्यामध्ये आपल्याला बोरॉन आहे, सल्फर आहे, कॅल्शियम आहे, झिंक आहे, कॉपर आहे. म्हणजे आपलं पूर्ण डोस जो आहे म्हणजे NPK cover झाले आणि मायक्रोन्यूट्रिएंट पण आपले जवळपास कव्हर होतील अशा पद्धतीने आपण डोस घेतलेला आहे. आता 100 ते 120 ग्रॅम आपण कॅल्क्युलेट केले, 1800 झाडांना किती खत लागते त्यानुसार ते किलो आणि त्याला आपण डिवाइड करून एका झाडाला किती येते असं कॅल्क्युलेट करून आपण जी रिंग पद्धत केली त्या रिंग पद्धतमध्ये आपण 120 ग्रॅमपर्यंत एका झाडाला जो बनवलेला डोस आहे व्यवस्थित मिक्स केलेला आहे तो रिंग करून एकदम टाकून घ्यायचा आहे. झाडावर पडणार नाही याची काळजी घ्यायची शेतकऱ्यांना, आणि लेबरलाही सांगायचं आहे की झाडावरती पडू द्यायचं नाही आहे म्हणून. तर झाडावर पडण्याचं कारण म्हणजे असं आहे की काही उष्णता निर्माण करणारे असतात आणि काही उष्ण प्रकारचे आपल्याकडे खतं असतात, त्याच्यामुळे झाडाला इजा होऊ शकते किंवा झाडं स्ट्रेसमध्ये पण जाऊ शकतात, शॉक लागू शकतो. आणि आता आपण व्यवस्थित खत भरल्यानंतर माती आड करायचं आहे, जो आपण खड्डा केला आहे, जी रिंग केली ती. त्याच्यानंतर 2 ते 3 तास आपल्याला चांगलं पाणी सोडून घ्यायचं आहे. पाणी ह्यासाठी सोडून घ्यायचं आहे की जे आपण टाकलेलं खत आहे व्यवस्थित डिझॉल्व्ह झालं पाहिजे, दाणेदार आहे त्याच्यामुळे डिझॉल्व्ह व्हायला थोडासा वेळ लागतो आणि ते आपल्याला चांगल्या पद्धतीने अवेलेबल करून द्यायचे झाडांसाठी. ऊन वाढत चाललंय, थंडी कमी झाली आहे, डोस भरला की आपल्याला लगेच पाणी देऊन घ्यायचं आहे आणि झाडाला अवेलेबल करायचे न्यूट्रिएंट, म्हणजे झाड त्याची वाढ एकदम प्रॉपररित्या करणार आहे. आपण शेंडा खुडून घेतलेला आहे, ज्याच्याकडून आपल्याला खालून आपल्याला त्याला फुटवे घ्यायचे आहेत, म्हणजे आपण झाडाचं स्ट्रक्चर आतापासून तयार करत आहोत. डेरेदार झाड बनवायची पद्धत आपल्याला करायची आहे. त्यामुळे आपण सगळं व्यवस्थित पहिल्यापासून नियोजन केलेलं आहे.
पेरू पिकामध्ये लपवण्यासारखं असं काहीच रॉकेट सायन्स नाही आहे की ज्यानं खूप टनेज निघल आणि असं काही लपवण्यासारखं नाहीच आहे काही. फक्त कधी काय द्यायचं आहे आपल्याला, योग्य नियोजन काय, नियोजन म्हणजे काय, पाणी आणि खताचं नियोजन प्रॉपर असेल तर आपलं टनेज ॲव्हरेज म्हणजे जास्तीत जास्त निघायला काहीच हरकत नाही. त्यासाठी तुम्ही नियोजन प्रॉपर करा आणि व्हिडिओला लाईक.